माझ्यासोबत आहेत प्रभाग क्रमांक 3 मधून OBC कॅटेगरीतून भारतीय जनता पार्टी या पक्षातर्फे इच्छुक आहेत जे निवडणूक लढवण्यासाठी विजयकुमार चौघुले माझ्यासोबत आहेत. सर, टाइम्स ऑफ पुणेमध्ये आपलं हार्दिक स्वागत.
धन्यवाद सर. नमस्कार सर.
अच्छा, तुम्ही इच्छुक आहात प्रभाग क्रमांक 3 मधून आणि भारतीय जनता पार्टीमधून आणि OBC कॅटेगरीतून तुम्ही इच्छुक आहात. मला एक पहिलं प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे, जनरली भारतीय जनता पार्टीनं तुम्हाला तिकीट का म्हणून द्यावं?
नमस्कार. मी विजय चौघुले, प्रभाग क्रमांक 3, विमाननगर, लोहगाव, वाघोली, बर्माशेल, सोमनाथनगर या भागातनं मी निवडणुकीसाठी भारतीय जनता पार्टीकडनं इच्छुक आहे. गेली 12-13 वर्ष भारतीय जनता पार्टीचं काम अत्यंत प्रामाणिकपणे, एकनिष्ठेने भारतीय जनता पार्टीचे जे विचार आहेत, जे विकासाचं मॉडेल देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली जो संबंध देश महाराष्ट्र प्रगती करत आहे, त्या प्रगतीमध्ये आमच्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याचा वाटासुद्धा तेवढ्याच मोलाचा आहे. म्हणून मी भारतीय जनता पार्टीच्या विचाराशी बांधील राहून मी भारतीय जनता पार्टीकडनं इच्छुक आहे. त्याचं कारण असं आहे की
नाही, मला एक विचारायचं, तुम्ही एकनिष्ठ आहात, तुम्ही पार्टीचं काम करताय, मी एवढंसं कारण पुरेसं आहे का की बाबा तुम्हाला तिकीट भारतीय जनता पार्टीनं द्यावं?
सर नक्कीच एवढं कारण पुरेसं नाही आहे, परंतु दैनंदिन जीवनामध्ये ज्या या भागातील वडगावशेरी मतदारसंघामध्ये मी स्वतः 6 वर्ष सरचिटणीस मतदारसंघाचा होतो. अनेक लोकांचे, नागरिकांचे समस्या, प्रॉब्लेम ह्या आमच्यापर्यंत आल्या होत्या. म्हणजे महाराष्ट्रातले काही योजना असतील, महानगरपालिकेच्या योजना असतील, अनेकांचे प्रश्न असतील, जसं ट्रॅफिकचे प्रश्न आहेत, ड्रेनेजचे प्रश्न आहेत, अनेक लोक नागरिक दैनंदिन याच्यामध्ये आमच्याकडं घेऊन येत असत आणि आम्ही त्यांच्याकडे जाऊन त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह केलेत. माझ्या बर्माशेल इंदिरानगरमध्ये नुकतंच ज्या नोटीस एअरफोर्सच्या आल्या होत्या, जवळपास 1100 कुटुंब, 6,500 लोक त्या ठिकाणी वास्तव्यास आहेत, 800 विद्यार्थी शिक्षण घेतात आहे, 1,500-2,000 महिला हे दैनंदिन रोजगार काम करतात आहे, धुणे भांडीचे कामं करतात आहे. त्या सगळ्यांचा प्रॉब्लेम सॉल्व्ह हे भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आम्ही करण्यात आलो. या ठिकाणी आपले पुण्याचे लोकप्रिय खासदार मुरली अण्णा मोहोळ केंद्रीय मंत्री आहेत, त्यांच्याकडे तो खातं होतं. मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून मी त्यांच्याकडे हा प्रश्न घेऊन गेलो. त्यांनी तेवढ्याच जिव्हाळ्याचा हा प्रश्न मार्गी लावण्याचं आश्वासन दिलं. अशा अनेक उदाहरणं या मतदारसंघामध्ये आम्ही कामं केलीत. या सगळ्या कामाच्या जोरावरतीच, विकासाच्या जोरावरतीच मी भारतीय जनता पार्टीला एक इच्छुक उमेदवार आहे आणि तिकीट मागतोय सर त्यांना मी.
ठीक आहे, आता ह्या ज्या गोष्टी आहेत ते सगळ्या व्यवस्थित एकदम बरोबर आहे, पण आता जर आपण प्रभाग क्रमांक 3 मध्ये जर विषय आपण घेतला तर सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे ट्रॅफिकचा. तुम्ही आत्ता बोललायच मला, त्यामध्ये रस्ते खराब आहेत, पाण्याचा प्रॉब्लेम आहे आणि लोहगाव आता ॲक्च्युअल जर आपण बघायला गेलं प्रभाग क्रमांक 3मध्ये लोहगाव हे संपूर्ण महानगरपालिकेमध्ये खूप मोठा क्षेत्रफळ त्याचं आहे.
हो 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 बरोबर बरोबर
तर लोहगावमधले खूप अडचणी आहेत आणि आत्ताच DP plan आत्ताच आलेला आहे.
बरोबर बरोबर
रस्ते, पाणी आणि वीज हे मूलभूत गरजा नागरिकांच्या आहेत आणि महापालिकेमध्ये लोहगाव आज 2017ला जाऊन सुद्धा टॅक्स काही कामं होत नाहीत, पण टॅक्स हे लोकांना भरावं लागतं.
बरोबर.
ह्याच्यावर तुम्ही काय काम करणार आहात?
याच्यावरती सध्या या मतदारसंघामध्ये म्हणजे या प्रभागामध्ये मेजरली ट्रॅफिकचा प्रॉब्लेम आहे. ज्या IT कंपन्या आजूबाजूला पुण्याच्या आजूबाजूला आहेत, खराडीमध्ये असेल, हडपसरला असेल, विमाननगरसारख्या ठिकाणी, कल्याणनगरसारख्या ठिकाणी ह्या IT company असल्यामुळं नागरिकरण जास्त प्रमाणात वाढलेलं आहे. ह्या ठिकाणी परवडेबल घरं नसल्यामुळं हे जे मध्यमवर्गीय, थोडंसं आहे मध्यमवर्गीय, ही लोकं जास्त नागरीकरण लोहगाव वाघोलीच्या परिसरामध्ये झाले असल्यामुळं साहजिकच ट्रॅफिकचा प्रॉब्लेम या ठिकाणी उद्भवलेला आहे. अनेक रस्ते जे बंद आहेत ते ओपन करणे गरजेचं आहे. जो VIP road आहे एअरपोर्टचा ट्रॅफिकच्या संदर्भात VIP movement होत असताना अनेक गाड्या त्या ठिकाणी एअरपोर्टला जातात. मेजरली हा प्रॉब्लेम आपल्याला कायमस्वरूपी तोडगा काढायचा आहे. उदाहरणार्थ एअरपोर्टच्या आजूबाजूला 1 किलोमीटरच्या रेडियसमध्ये ज्या अनधिकृत गाड्या लावल्या जातात, पार्किंगची व्यवस्था नसते, त्या ठिकाणी ट्रॅफिकचे DCP साहेब, कलेक्टर साहेब, आयुक्त आणि एअरफोर्सच्या अथॉरिटीच्या माध्यमातून एक कॉमन मीटिंग करून आम्ही मुरली अण्णांच्या मार्गदर्शनाखाली तो कायमस्वरूपी प्रॉब्लेम सॉल्व्ह करू, आम्ही निकाली काढू. राहिला लोहगावचा DP आत्ता नुकताच जाहीर झालेला आहे. लोहगावसारख्या ज्या नागरीकरण वाढलेत त्या ठिकाणी जे बलाढ्य जमीनदार ती जी लोकं आहेत त्यालाच ती कारणीभूत आहेत. त्याचं कारण काय, तर त्यांनी छोटे छोटे प्लॉटिंग करून त्या ठिकाणी विकले गेलेत. मुळातच जर लोहगावचा दूरगामी विचार केला असता 25-30 वर्ष, तर त्या ठिकाणी मोठे रस्ते 9 मीटर, 12 मीटर, 18 मीटरचे रस्ते काढून प्लॉटिंग केला असता तर कदाचित तो प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला असता, हरकत नाही. परंतु येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये टॅक्स रूपाने जे नागरिक पैसे देतात महानगरपालिकेला, त्या पैशाच्या माध्यमातून चांगले रस्ते ज्या ठिकाणी अतिक्रमण आहेत त्या अतिक्रमण काढण्याचा आमचा तो प्रायोरिटीला असेल, माझ्या त्या प्रायोरिटीला आहे. आणि वाघोली लोहगावचा जो रस्ता आहे तो साधारणतः 120 फुटाचा रस्ता आहे. अर्धा रस्ता काम चालू आहे, अर्ध्याचं बाकी आहे. थोडं नागरिकांच्या सहकार्याने, महानगरपालिकेच्या प्रशासनाने, पुणे शहराचे केंद्रीय मंत्री आहेत आपले देशाचे मुरली अण्णा, स्थानिक आमदार फंडातनं सगळे ते सगळ्यांचा समन्वय साधून आम्ही तो कायमस्वरूपी ट्रॅफिकचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करू. त्याचप्रमाणे ड्रेनेज आणि रस्ते जे आहेत, जे रस्त्याचे कामं जेवढे पॉसिबिलिटी असेल तेवढं आम्ही करू. यापुढे अनधिकृत त्या ठिकाणी प्लॉटिंग होणार नाही याची आम्ही काळजी घेऊ आणि महानगरपालिका सतर्क करून कायमस्वरूपी आम्ही त्या ठिकाणी फॉलोअप करून, पाठपुरावा करून नागरिकांचे प्रश्न सोडवण्याचं माझं प्रायोरिटी असेल त्या ठिकाणी.
बघा, मतदान आलं किंवा निवडणूक आली तर असे तुम्ही जसे आश्वासनं देताय, आश्वासनांचा ढिगारा प्रत्येक म्हणजे प्रत्येक मतदार सॉरी प्रत्येक जो आता उमेदवार देत असतो.
तशातलं तुमचा एक भाग धरून चालायचं का आपण?
नाही, अजिबात नाही. त्याचं कारण सांगतो. या भागातले माजी आमदार जगदीश भाऊ मुळीक हे आमदार असताना अनेक त्यांच्या माध्यमातून, आमच्या संघटनेच्या माध्यमातून, भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून अनेक आम्ही कामं केलेली आहेत. मग तो 205च्या अंतर्गत अनेक रस्ते असतील, जो एअरपोर्टचा रस्ता होता, जो मधला रस्ता एअरपोर्ट स्काय बेलोडर असेल, धानुरीचा एक रस्ता ओपन केला आहे. नुसतं आम्ही आश्वासन नाही देत, तर आम्ही विकासावरती विश्वास ठेवणारी माणसं आहोत. आम्ही बाकीच्या पार्टीमधले लोक आश्वासन देत असतील, अनेक ठिकाणी काही निवडणूक आलेत, कुठं घेऊन जाणार, अयोध्या, काशी, इतर ठिकाणी ते नेहमी नाही घेऊन जाऊ शकत. आश्वासन आहेत ते, प्रबोधन आहेत याच्यामधले निवडणुकीचे. आमचं असं काही नाही आहे. मी सर्वसामान्य कुटुंबातला एक प्रामाणिक कार्यकर्ता आहे. माझे वडीलसुद्धा इथं 1980मध्ये आल्यानंतर एअरपोर्टला जे रनवे तयार केलं ते खाणीमधून दगड काढण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. आमचं पूर्ण परिवार या सामाजिक क्षेत्रामध्ये आश्वासन न देता प्रत्यक्षात आम्ही त्या ठिकाणी काम केलेलं आहे. ह्या जोरवरती मी भारतीय जनता पार्टीला उमेदवारी मागतोय सर.
ठीक आहे, आपण गृहीत धरू आता तुम्हाला उद्या चालून भारतीय जनता पार्टीकडून तिकीट मिळालं आणि मतदार राजांनी तुमची जी आश्वासनं आहेत किंवा तुम्ही जे सामाजिक कार्य केलेले आहेत किंवा तुम्ही पक्षाशी एकनिष्ठ आहेत, या सगळ्या गोष्टी आपण सकारात्मक बाजू बघून तुम्हाला मतदार राजांनी निवडून दिलं, तुम्हाला महापालिकेत पाठवलं, तर तुमचा पुढचा अजेंडा काय असेल?
माझं पंचसूत्रिक महापालिका अजेंडा आहे. मतदार राजांचा मी धन्यवादच करेल की माझ्यावर विश्वास टाकल्याबद्दल. सगळ्यात अगोदर ट्रॅफिकचा प्रश्न आहे, महत्त्वाचा एक ट्रॅफिक आहे. दुसरा आहे या ठिकाणी एन्करेजमेंट झालेला आहे. तिसरा आहे कचऱ्याचा प्रश्न, जे आता नवीन वाघोली आणि लोहगाव आलेला आहे, त्या ठिकाणी कचरा अनेक दैनंदिन याच्यामधलं वल्ला सुका कचरा बाहेर येतो, त्याची विल्हेवाट लावणे. आणि मेजरली नगर रोडला जो फ्लायओव्हरचं काम चालू होणार आहे, पुढच्या 5-10 वर्षामध्ये ते 10 वर्ष लागतील त्या कामाला, परंतु त्याची पर्याय व्यवस्था काय आहे, नागरिकांना त्याचा त्रास नाही व्हायला पाहिजे, या संदर्भात आम्ही ट्रॅफिकच्या दृष्टीने तो एक हे करू. आणि सगळ्यात जिव्हाळ्याचा प्रश्न म्हणजे पाण्याचा प्रश्न आहे. जो पाणी या ठिकाणी लोहगाव वाघोली ठिकाणी 70 लाख 80 लाख 1 कोटीचे जे लोक घर खरेदी करतात त्यांना कॉर्पोरेशन पाणी पुरवणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे टॅक्स रुपयाने. भामा आसखाडचे आमचे जे महाराष्ट्राचे नेते आहेत, देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, पुण्याचे मुरली अण्णा मोहोळ असतील आणि या भागातले आमचे जगदीशभाऊ मुळीक असतील, यांच्या आमदारकीच्या कालावधीमध्ये तो भामा आसखाडचा प्रोजेक्ट पूर्ण झालेला आहे. सगळ्यात इम्पॉर्टंट जिव्हाळ्याचा प्रश्न पाण्याचाच प्रायोरिटीवर आम्ही तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करू. याचं सगळं क्रेडिट श्रेय आदरणीय जगदीशभाऊ मुळीक यांना जाईल. त्यांनी भामा आसखाडचा प्रॉब्लेम विधिमंडळात मांडून तो प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला आहे. येणाऱ्या काही दिवसामध्ये आम्ही लोहगाव वाघोलीचा पाण्याचा प्रश्न प्रायोरिटीला असेल त्याच्यामध्ये. आणि तरुण युवकांना, या भागातील ज्या तरुण युवक आहेत त्यांना रोजगाराचा एक प्रश्न कायमस्वरूपी महानगरपालिका, स्टेट गव्हर्नमेंट, सेंट्रल गव्हर्नमेंटच्या काही योजना आहेत, जसं आत्मनिर्भर भारत असतील, स्वयंरोजगाराच्या अनेक संधी आहेत, त्या आम्ही उपलब्ध करून देऊ. सगळ्यात जिव्हाळ्याचा महत्त्वाचा प्रश्न जे विमाननगरमध्ये झोपडपट्टी आहेत, सिद्धार्थनगर असेल, यमुनानगर असेल, आमचे बर्माशेल असेल आणि काही लोहगावच्या परिसरामध्ये स्लम एरिया असेल, त्या ठिकाणी जे अवैध धंदे चालू आहेत त्याच्यावरती कायमस्वरूपी आम्ही तोडगा करू. त्या ठिकाणी जे काही 10, 12, 15 वर्षाची पोरं व्यसनाधीनमध्ये मार्गाला लागलेले आहेत त्याच्यापासून आम्ही त्यांना मुक्त करू. हे माझे 5-6 सूत्री कलमी निवडून झाल्यानंतर प्रायोरिटीला असतील सर.
धन्यवाद सर, तुम्ही आम्हाला आमच्या चॅनलला वेळ दिल्याबद्दल. आणि जे तुम्ही आता प्रभाग क्रमांक 3 मधून BJPकडून इच्छुक आहात, तिकीट मिळाल्यानंतर किंवा मतदार राजाने तुम्हाला निवडून दिल्यानंतर तुम्ही जे काही पंचसूत्री जे काही आता आमच्यासमोर चॅनलला मांडलेलं आहे ते नक्कीच तुम्ही पूर्ण कराल अशी आपण आशा करूयात. कॅमेरा पर्सन स्नेहा कुलकर्णीसह मी ब्युरो चीफ सतीश राठोड. धन्यवाद.
आपण हा रिपोर्ट पूर्ण पाहिल्याबद्दल शतशः धन्यवाद.